वळूया Jalgaonकडे. Jalgaonच्या एरंडोल इथे माजी नगराध्यक्ष आणि भाजपचे पदाधिकारी दशरथ महाजन यांची प्रकृती चिंताजनक आहे. एरंडोल तालुक्यातील भालगाव बोरगाव रस्त्यावरती अज्ञात वाहनानं दशरथ महाजन यांच्या दुचाकीला धडक दिली होती. दरम्यान दशरथ महाजन यांच्या कुटुंबियांनी घातपाताचा संशय व्यक्त केलाय. महाजनांवरती Jalgaonमधल्या खासगी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत.
गाडीने धडक दिली, ती एवढ्या जोरात दिली आहे की गाडीने वीस पंचवीस फूट फरफटत नेलं आहे. माझी वडिलांची गाडी समजा जिथं डॅश मारला असेल तिथून दहा फूट ते पंधरा फूट तर गाडीच पडली आहे. त्यानंतर माझे वडील त्या गाडीपासून दहा ते पंधरा फूट अजून पुढे आहेत. तर हे काही आपण ॲक्सिडेंट म्हणू शकत. ॲक्सिडेंट असतो तेव्हा माणूस ब्रेक तरी मारतो, धडक जरी झाली दहा फूटपर्यंत जातो साधारणपणे माणूस, पण हे दहा फूट नसत जास्त वीस ते पंचवीस फूटपर्यंत गेले, तर हे ॲक्सिडेंट आपण म्हणूच नाही शकत आहे.
आता Jalgaonला इथं त्यांची प चालू आहे ट्रीटमेंट, पण त्यांची कंडिशन खूप खराब आहे दादा, क्रिटिकल आहे. ते तर आता मरणाच्या दा म्हणजे दारात आहे दादा. आमच्या जीवाला पण धोका आहे, आमच्या परिवाराला पण धोका आहे आणि परत माझा माणूस जर चांगला झाला त्यांच्या जीवाला पण धोका आहे.